इथे मी एका परातीत दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यात आपल्याला चार चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो वापरला तरी चालेल किंवा मग आपल्याकडे जर मेजरिंग स्पून असतील तर त्यातला चार टेबल स्पून एवढा आपल्याला रवा टाकायचा आहे. एक टेबल स्पून यात मी टाकले तीळ. तीळ ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल. दोन टेबल स्पून भरून कसुरी मेथी टाकली आहे. कसुरी मेथी हातावर अशी चोळून टाकायची. त्यानंतर अर्धा टेबलस्पून ओवा याच्यात टाकून घेतल्यात. ओवासुद्धा हातावरती चोळून टाकायच्या. आता याच्यात चवीपुरता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच अगदी पाव चमचा जिरं टाकलं, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून लाल मिरची पावडर, यासोबत तुम्ही कश्मीरी लाल तिखटसुद्धा इथे वापरू शकता, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मी इथे चाट मसाला टाकून घेतला आहे. चाट मसाल्याऐवजी मिरे पावडर आपल्याकडे असेल तर तीसुद्धा आपण वापरू शकतो. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे सगळे जिन्नस एकजीव झालेत. आता याच्यात आपल्याला चार चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात, पण तुपाने ही शंकरपाळी खूप जास्त खुसखुशीत होते. सुरुवातीला मी इथे तीन चमचे तूप टाकून घेतलं. आता हे मी आधी एकजीव करणार आहे आणि त्यानंतर आपण पाहू की अजून जर आपल्याला तुपाची आवश्यकता वाटली तर अजून एक चमचा आपण तूप ॲड करायचं आहे. आता हे चांगलं एकजीव करायचं. तूप या पिठाला छान चोळून घ्यायचं आणि हाताने अशी मूठ बनवून बघायची. इथे मूठ बनत नाहीये, हे पीठ थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे मी अजून याच्यात थोडंसं तूप ॲड करते. तर इथे मी अजून एक टेबलस्पून तूप टाकून घेतलंय, म्हणजे आपण एकूण चार टेबलस्पून तूप इथे वापरलंय. आता तूप टाकल्यानंतर पुन्हा हे छान एकजीव केलं. हे चोळून घ्यायचं आणि चोळत असतानाच मूठ बनवून बघायची. तर मी इथे तुम्हाला दाखवते, अगदी व्यवस्थित याची मूठ तयार होते आणि तुम्ही मिश्रणसुद्धा छान ओलसर झालंय असं बघू शकत असाल. हे पहा, अशा पद्धतीने ह्या पिठाचा गोळा तयार व्हायला पाहिजे, एवढं आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि घट्ट असं भिजवायचं. खूप जास्त सैल भिजवायचं नाही, थोडंसं घट्टच भिजवायचं. तर हे पहा, इथे हे पीठ छान भिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण मिनिटभर फक्त मळून घेऊ. तुम्ही हवं तर हे दहा मिनिटं छान झाकून ठेवू शकतात. सेट झाल्यानंतर शंकरपाळी बनवली तरी चालेल. मी लगेच शंकरपाळी बनवायला घेते. यातला एक गोळा घेतला आणि आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही शंकरपाळी छान कुरकुरीत असतात, तर त्यामुळे आपल्याला ही जी पोळी आहे ही थोडीशी पातळ लाटायची किंवा मग आपली नेहमीची जी चपाती असते तशी ही पोळी लाटली तरी चालेल. पण जर तुम्हाला अशी खुसखुशीत शंकरपाळी हवी असतील तर ही पोळी थोडीशी जाड ठेवा.
जसे आपले गोड शंकरपाळींना आपण जाड पोळी बनवतो त्या पद्धतीने बनवली तरी चालेल, पण मी इथे छान कुरकुरीत शंकरपाळी बनवते त्यासाठी अगदी पातळ अशी ही पोळी लाटून घेतली. तर हे पहा, आपली नेहमीची चपाती असते तेवढी ही पोळी लाटून झालेली आहे. आता हिला आपण कट करून घेऊ. तर हे शंकरपाळे आपल्याला हवे त्या आकारात आपण कट करू शकतो. तुम्ही लांबोळकी बनवू शकतात किंवा मग चौकोनी बनवू शकता किंवा आपल्या ज्या कापण्या असतात त्या पद्धतीने तुम्ही थोडेसे डायमंड शेपमध्ये सुद्धा हे बनवू शकतात. मी आपल्या ज्या कापण्या असतात त्या पद्धतीने हे शंकरपाळे कट करून घेते. तर इथे आता शंकरपाळी कट करून झालेली आहेत, ही तळायला घेऊ. शंकरपाळी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला खूप जास्त शंकरपाळी एकत्र टाकायची नाहीत, तेलात जेवढी मावतील तेवढी शंकरपाळी इथे टाकायची आहे. तर मी सुरुवातीला जे तेल घेतलं आहे त्यात एक झारा भरेल एवढी शंकरपाळी टाकून घेतली. आता ही शंकरपाळी आपल्याला मध्यम गॅसवरती सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने छोटीशी कढई वापरली आहे, त्यामुळे तेल कमी लागतं आणि हे जे आपले शंकरपाळी आहेत किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ आहे तो तेल कमी पितो, त्यामुळे मी इथे छान लोखंडी कढईमध्ये ही शंकरपाळी तळून घेते. तर हे पहा, शंकरपाळी तळत असताना अशा पद्धतीने त्यात येणारे बुडबुडे कमी झाले की मग समजायचं आपले शंकरपाळे तळून झालेत. आता हे शंकरपाळे इथे तळले गेलेत, हे बाजूला काढून घेऊ. आता हे काढत असताना सुद्धा आपल्याला एखाद्या जाळीवरती काढून घ्यायचे आहेत आणि ही जाळी एखाद्या भांड्यावर ठेवायची, म्हणजे यातलं जे एक्स्ट्रा तेल असेल ते त्या भांड्यात निथळून येईल. तर अशा पद्धतीने हे शंकरपाळे तळून झालेले आहेत आणि ह्याच प्रकारे मी उरलेले सगळे शंकरपाळे तळून घेते. तर हे पहा, इथे हे आपले छान मसालेदार तिखट शंकरपाळे तयार झालेत. अतिशय कुरकुरीत असे होतात. मी तुम्हाला एक शंकरपाळी इथे तोडून दाखवते. हे पहा, अगदी कुरकुरीत अशी शंकरपाळी इथे तयार झालेत.